जिऱ्याचे पाणी असे प्या, इतके फायदे ऐकून चकित व्हाल. कधी किती प्यावे हे जिऱ्याचं पाणी, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. जिरा पाणी हे काही सामान्य पाणी नाही, हे एक प्रकारचे औषधी आहे. यामुळे आरोग्याला अनेक लाभ मिळतात. जिरा पाणी बहुतेक वेळा वजन कमी करण्यासाठी वापरले जाते. त्याचसोबत याचे आरोग्यविषयक अनेक फायदे आहेत. प्रत्येक घरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये जिरा वापरतात. जिरा टाकून केलेले पदार्थ जास्त स्वादिष्टही बनतात. जिरे पदार्थामध्ये आवश्यक वापरले पाहिजे, कारण यामुळे पचनतंत्र सुधारण्यास मदत मिळते. जिरे सुगंधी असते आणि याची चव देखील वेगळीच असते. जिरे पाणी पिण्यामुळे वजन कमी होते, त्यासोबत अनेक फायदे मिळतात. चला पाहूया जिरा पाणी पिण्याचे कोणकोणते फायदे आहेत. नंबर 1, बद्धकोष्ठता. जिऱ्याचं पाणी पोटाच्या संबंधी कोणतेही आजार दूर करण्यासाठी मदत करतात. सकाळी उठल्यानंतर एक ग्लास जिरा पाणी पिण्यामुळे अपचन आणि पोटाचा संबंधी आजारामध्ये आराम मिळतो. असं मानलं जातं की जिरा आपल्या पाचनतंत्राला बूस्ट करतो आणि पचन संबंधीच्या ज्या समस्या आहेत त्या दूर करण्याचं काम करत असते. नंबर 2, वजन कमी करणे. जिऱ्यामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्स आणि पोषक तत्व चयापचय वाढवते. जिरा आपल्या शरीरातील अतिरिक्त चरबी बाहेर काढते, ज्यामुळे शरीरातून चरबी कमी होते. नंबर 3, हार्ट अटॅकचा धोका कमी करतो. जिरा पाणी शरीरातील फॅट्स आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते. कोलेस्ट्रॉलची कमी हार्ट अटॅकचा जो धोका आहे तो कमी करण्याससुद्धा मदत होते. नंबर 4, मांसपेशीच्या वेदनापासून आराम. जिरा पाणी शरीरातील रक्तसंचार वाढवतो. यामुळं मांसपेशीच्या वेदना कमी होतात आणि शरीर थकण्यापासून वाचवतं. नंबर 5, इम्युनिटी सिस्टीम मजबूत करतो. रोगप्रतिकारशक्ती मजबूत असेल तर आजारापासून बचाव होतो. जिऱ्याच्या पाण्यामध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असते. आयर्न आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत तर करतेच, यासोबत जिऱ्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी असते. यामुळे इम्युनिटी लेवलही आपली चांगली पद्धतीने वाढते. नंबर 6, ॲनेमिया दूर करण्यास मदत करते. रक्ताची कमी ॲनेमिया हा रोग असतो. याचा उपाय जिऱ्याच्या पाण्यानं केला जाऊ शकतो. जिऱ्यामध्ये आयर्न भरपूर असते, ज्यामुळे हिमोग्लोबिन संतुलित ठेवण्यास मदत होते. यामुळे ॲनेमियाची समस्या देखील दूर होऊ शकते. जर शरीरामध्ये रक्ताची कमी असेल तर नियमितपणे जिऱ्याचं पाणी सेवन करावं. नंबर 7, झोपेची समस्या दूर करतो. झोपेची समस्या वजन वाढल्यामुळे होते. वजन वाढल्यावर झोपेची समस्या होणे हे एक सूत्र आहे आणि सामान्य बनलेलं आहे. जर तुम्हाला झोप न येण्याची समस्या होत असेल तर जिऱ्याचं पाणी सेवन केल्यानं तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यामुळं झोपेसंबंधी समस्या असेल, तुमची प्रतिकारशक्ती वाढवायची असेल किंवा हार्ट अटॅकचा धोका तुम्हाला कमी करायचा असेल, वजन कमी करायचं असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पचनाच्या संबंधीच्या समस्या जसं की बद्धकोष्ठता, पित्त यांसारख्या समस्येवर मात करायचं असेल तर जिरा पाणी पिणं खूप फायदेशीर आहे. एक चमचा जिरे आणि एक ग्लास पाणी असं मिक्स करून आपल्याला ते साधारणपणे अर्धा तास तसंच ठेवून ते पाणी आपल्याला प्यायचं आहे आणि जिरा आपण चावून चावून जितका शक्य तितका खाल्ला तर खूप मोठे फायदे आपल्याला होतात. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला, उपयुक्त वाटला तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.